पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, ज्यामुळे समाजात सत्य, पारदर्शकता आणि जबाबदारी यांची रुजवण होते. सर्व पत्रकार धाडस आणि जिद्द ठेवून प्रत्येक परिस्थितीत सत्याचा पाठपुरावा करण्यासाठी प्रयत्नशील असतात. ते खरोखरच कौतुकास्पद आहे. या सत्कार समारंभाचा उद्देश तुमच्या या अमूल्य कार्याला दाद देण्याचा आहे. प्रामाणिक पत्रकारितेचा हा प्रवास असाच चालू राहो, असे मनोगत कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा रोटरी क्लबचे सचिव सुनील राठोड यांनी व्यक्त केले. मुरुम शहरातील महात्मा बसवेश्वर पतसंस्थेच्या सभागृहात दिनांक 7 जानेवारी मंगळवार रोजी रोटरी क्लब ऑफ मुरुम सिटीच्या वतीने पत्रकार दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लबचे सचिव सुनील राठोड हे होते. तसेच प्रमुख मान्यवर म्हणून पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष कविवर्य शिवशरण वरनाळे, मुरुम पत्रकार संघाचे नवनियुक्त अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे, महाराष्ट्र पत्रकार संघाचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष डॉक्टर सुधीर पंचगल्ले, रोटरी क्लबचे पदाधिकारी प्राध्यापक डॉक्टर आप्पासाहेब सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पत्रकार दिनाचे जनक बाळशास्त्री जांभेकर व समतानायक महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालत दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. पुढे बोलताना कार्यक्रमात राठोड यांनी सांगितले की, पत्रकारांच्या अमूल्य योगदानाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. पत्रकारांच्या सत्काराचा उद्देश फक्त त्यांचे कौतुक करणे नाही, तर त्यांना प्रोत्साहन देणे हेही आहे, असे अध्यक्षीय समारोप करतेवेळी त्यांनी सांगितले. याशिवाय पत्रकार बालाजी व्हनाजे, वरिष्ठ पत्रकार रफिक पटेल, कवी शिवशरण वरनाळे, पत्रकार महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे, प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे आदी मान्यवरांनी देखील मनोगते व्यक्त केली. यावेळी बोलताना सर्वच मान्यवरांनी सांगितले की, पत्रकारितेत प्रमुख महत्त्व लोकशाहीचा चौथा स्तंभ, सत्याचा शोध, सामाजिक जबाबदारी, सर्वसामान्य लोकांमध्ये जनमत तयार करणे, शासनाला उत्तरदायी ठेवणे. तर पत्रकारितेचे आव्हाने काय असतात, यात प्रामुख्याने सत्यासाठी लढा, संपादकीय स्वातंत्र्य, फेक न्यूज आणि प्रोपगंडा, आर्थिक आव्हाने व तंत्रज्ञानाचा वेगवान बदल अशा विविधांगी स्वरूपाने प्रत्येकाने विस्तृत स्वरूपात आपापली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक कल्लय्या स्वामी यांनी केले. त्यानंतर मुरुम शहर परिसरात पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असलेल्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्यात प्रामुख्याने सुधीर पंचगल्ले, डॉक्टर रामलिंग पुराणे, राजेंद्र घोडके, राजेंद्र कारभारी, रफिक पटेल, प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, रवी अंबुसे, मोहन जाधव, बालाजी व्हनाजे, नहीर पशा मासुलदार, हुसेन नुरसे, अजिंक्य मुरुमकर, इम्रान सय्यद, अमोल कटके यांचा सत्कार करण्यात आला. तर इतर पत्रकार तांत्रिक कामानिमित्त बाहेरगावी असल्याचे समजले. अशा सुंदर सत्कार सोहळा कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन संतोष कांबळे यांनी तर आभार राजेंद्र वाकडे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी डॉक्टर नितीन डागा, प्रकाश रोडगे, शिवकुमार स्वामी, भूषण पाताळे, बाबासाहेब पाटील, मल्लिकार्जुन बदोले यांच्यासह इतर रोटरीच्या सर्वच सदस्यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले.